अमृत योजनेअंतर्गत रामपीर नगरातील नागरिकांना नालीच्या पाण्याचा पिण्यासाठी झाला पाणी पुरवठा. आज दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता रामपीर नगरातील नागरिकांना मनपाने नव्याने टाकलेल्या अमृत योजनेच्या पाणी पुरवठा पाईपलाईनमधून अक्षरशः नालीच्या पाण्याचा दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा झाला आहे. हे पाणी एवढे दूषित व दुर्गंधीयुक्त होते की त्याच्या वासाने चक्कर येईल एवढे दुर्गंधीयुक्त पाणी रामपीर नगरातील नागरिकांना आज अमृत योजनेच्या पाणी पुरवठा पाईपलाईनद्वारे मिळाले आहे. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे.
राहिलं पाणीचं सोडा, पहिले यायचं सोडा, तरी नळच नाही येत. आलं इकून तिकून शेवटी शेवटी तेवढं गढूळ पाणी येते की बस लोकायला प्यायचं सोडा, वापरायला पाणी नाही वापरता येत ते.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.